ही रडायली काऊन अचानक मला काही समजाणार नाही हिचं. दवाखान्यात जायचं का मग? नमस्कार आजी.
मग
अरे बाप, तेव्हा मित्रांनो आमची पिऊ आत्ता झोपेल होती, किती मस्त बोलती.
राम्यानं उठली हो माय.
किती किती गोड आहे बघा बरं, परीसारखी दिसते का सांगा बरं.
काय उठली गाडी पाय.
आमच्या पिल्लूला कसे व्हायलं हे बघा. बिट्टा झोप ना आता, झोप.
हां दे. हां
नमस्कारम.
नमस्कार.
कस काय आजी थंडी
लई थंडी रे बाबा.
हाव का?
हं.
रोहिणी कुठे?
ठीक आहे, तिचे पाय दुखते.
पाय दुखते?
हां
बापरे बाप,
आता पोरगी पसार घेऊन आली, खरची पोरगी झोपंग आता नाही झोपत पोरगी.
अरे बापरे बाप.
हा
नमस्कार.
आंबट होतं आंबट.
आंबट पाणी होतं का? कशाचं पाणी पिलं तू?
नारळाचं
नारळाचं जे बाप्पाचं
घे बाप्पा.
नारळाचं.
जे बाप्पाचं
जे बाप्पाचं पाणी पिलं तू,
हा
हा
कसे होत?
चांगलं.
चांगलं होतं ना. तुझ्या हातात काय आहे?
हे बावली ही
आणि तुला शाळेत नाही जायचं?
गेले होते मी मम्मी संग.
कधी गेलती कधी गेलती तू?
आ उद्या
परीनं उठवलं पिऊला.
काकांनी उठली
तर हे बघा मित्रांनो, आता रोहिणीला लागणार आहे नववा महिना.
कवा.
तर तिचे ना पाय खूप दुखताय. मी डॉक्टराला पण विचारलं, डॉक्टर काय म्हटले मला आईला सांगतो आहे की नाही.
हम्म.
ती काय करते माहिती का आजी? ती चलती चलती बसत नाही ती.
नाही वर खाली वर खाली चालूच आहे.
हा, आता थोडी काळजी घ्यायला पाहिजे.
त्यानं काय हा ना, तिला म्हणलं खाली यायचं वर जाता नको लवकर.
तर मित्रांनो आपण आता काम करू, आता थोडं आई आईसोबत करू.
थोडी इथे बसू.
आई मला सांग तू आता याला इलाज काय?
कशाला?
आणि डॉक्टरांनी एक इलाज सांगितला तुला माहिती, रोहिणीचे पाय दुखायले, याचा इलाज, याला इलाज काय?
हां. हम्म. त्याला इलाजच नाही.
मला डॉक्टर काय म्हणलं माहिती का, गरम तेल करा खोबऱ्याचं किंवा कशात तरी आणि तिच्या पायाला चोळा, तळ पायाला.
हम्म. चल.
आणि काय केलं आज जेवायला?
वांग्याची भाजी, खिचडी, भाकरी, पोळ्या नाही.
भाऊ आले का नाही? नाही का? त्यांनी भाकर कोणासाठी केली?
भाऊसाठी.
कशाची भाकर?
ज्वारीची.
ज्वारीची. या या महिन्यात दुखतच असते का काय? आणि परत थंडी आहे का नाही?
हो.
ते काय केलं माहिती का, आत्ता परी ना पिऊ झोपेल होती आणि हे आरडा लागली जोर जोरात, पाया लागली ती चांगली टक टक.
हम्म. हम्म. ते डोळे उघड, झोपतच नाही, झोपतच नाही भैया ती, काय करावं?
अरे तू चोवीस घंटे का झोपन ग?
नाही रे, बच्ची आहे ना. आता उलट कसं उलट राहतच नाही ती.
तिला उलट टाकायचं ना जरसक म्हणजे बोटावर. हे बघा आता वाजलेले साडेनऊ आणि आमच्या घरात आता एक शिट्टी वाजली. आता तुम्ही विचार करा तर तुम्हाला दाखवतो मी, थांबा.
अजून पोळ्या बाकी आहे.
हा एक पाच मिनिटांनी भेटतो मित्रांनो. चला आई ठेव बरं, चल बरं जरसक तेल, तेल ठेव जरसक, देतो जरसक चोळून तिचे पाय,
काय उठवलं पोरीला.
पाय चोळून देतो जरसक. काय आलो
लागलो
कस काय?
तुमचं कोंब लागला.
ठेव बरं रोहिणी जरसक तेल. माझ्यातला गॅस पण चालू आहे का?
काय ठेवायचंय?
तेल तेल हम्म
कशाला?
माहित नाही कशाला तर.
थांबा दोन मिनिटं.
हा
पीठ घेते.
आणि तू जास्त चढ उतर काऊन करते का आता?
कुठं वर गेले? दिवसभर दिसते का वर? तरी खालीच असते.
मग पाय कस काय दुखते तुझे?
तू प्रे प्रेग्नन्सी मध्ये दुखतो माझं थोडी कोमलताईचं दुखत.
त्याच्यामुळेच मी तेल गरम करायलो ना मग.
तर मग नाही, कोमलताई सुद्धा दुखला ना.
हो का?
झोपाड्या तिथं पडशील ग बाब्या.
मी एवढं रागात कोण बोलायला? मी कसं बोलायला तुला?
मग तुम्ही म्हणता कसं मग दुखतो पाय?
आणि मित्रांनो हिचा मूड आहे काय स्विंग व्हायला बघा, स्विंग. दमन दमन ठेव बरं. चला मित्रांनो पाच मिनिटांना भेटतो मी. हे बघा मित्रांनो फायनली आपण तेल ठेवलं आता गरम करायला. हे बघा झालेलं आहे गरम. हे बघा लावू आपण हे थोडा तर रोहिणीच्या पायाला. तिला हजारदा सांगितलं मित्रांनो ती बसतच नाही मैत्रिणींना. काय ग
आधार सांगितलं बसत नाही म्हणजे
किती वेळ सांगितलं मी,
का मग उड्या मारते की मी?
काय बोलायला तू, मी काय बोलाल
मग तुम्ही बोलता कसं? तुम्ही म्हणता हजार सांगितलं बसत नाही.
मग तू बसती का? नुसतं काम कामच करते ना.
चल दाखव पाय, दाखव
नको.
पाय, दाखव इकडं. दे इकडं, इकडं दे.
तुम्ही नको चोळ का, मी चोळते.
अरे दे का इकडं.
तुम्ही नको चोळ, चोळते मी.
हा कोण?
मी चोळते.
अरे दे इकडं, काय नसतं होत.
नाही ना, नको, खरंच नको.
हे बा मित्रांनो, आता इथं काय बरं सांगा बरं हिचं.
नको, मी चोळते पाय.
ते गरम तेल आहे आणि इकडे लवकर.
मी चोळते आता माझ्या.
हा तळ पाय चोळून दिलं फक्त. आणि इकडे,
नाही ना, नको ना.
आणि इकडं हे बघ.
ओ
हे धर.
नको ना, ऐका ना.
काय नको ना.
नको पाय, नको नको चोळू ना.
अरे इकडं आण.
नाही, परत कमेंट रोहिणी रोहिणी पाय चोळून गेल नवऱ्या.
नाही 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 काही कमेंट नाही येत मित्रांनो.
नाही, परत परत कमेंट
चांगली कमेंट करा, ती कमेंटमुळे भ्यायला लागली.
नाही, परत कमेंट रोहिणी पाय चोळून गेल.
अरे नाही येत,
येते
नाही येत म्हणलं ना.
येते बघा तुम्ही, शंभर टक्के येईन कमेंट, रोहिणी पाय चोळून गेल नवऱ्याकडून.
दाखव इथं ठेव पाय, समज सरक जरसं ठेव इथं.
नको ना हो, ऐका ना.
आणि तुला आता ना
हं?
व्यायाम पण करायचा आहे.
मी ते करते.
काय करते?
नको ना.
अरे काय नसतं होत रोहिणी,
परत कमेंट येईन बघा तुम्ही, कमेंट आहे ना शंभर टक्के, मी सांगते ना.
येऊ दे कमेंटचं काय. आता तुझे पाय दुखतोय म्हणलं तर कमेंटचं काय विषय,
शंभर टक्के कमेंट आहे, रोहिणी पाय चोळून घेतली नवऱ्याकडून.
तसं काय नसतं.
तसं काही नाही, म्हणजे आहे तसं, तशी गोष्ट आहे. आणि परत रो परत रोहिणीवर कमेंट येते, रोहिणी रो नवऱ्याला नीट बोलत नाही मग.
कुठं दुखतं इथं का? इथं दुखतं का? इथं दुखतं का? सांग लवकर.
हा, परत कमेंट येते की रोहिणी नवऱ्याला चांगलं बोलत नाही. नको ना, नाही, बस बस.
ते दे आण दुसरं, ते दे तुला लगे.
नको. नाही, बस एकच पाय घेतला.
अरे ते दोन्ही पाय सुजेल रोहिणी, तू ऐकत जाय तिकडं, इकडं दे.
नाही, सुधरू द्या. नाही ना.
हे बघ, हे दुखतं नाही मित्रांनो, तिची बोट असे आखडून जायल्यासारखे होतं तिला, आहे ना.
हं.
आणि रोज म्हणते ती मला. पण मला आज एका जणानं सांगितलं की तिचे पाय आहे ना, माझा मित्र आहे, पाय चोळून द्या म्हणे, त्याला ना होऊन जाईल.
बस.
अरे दाखव ना इकडं, काय व्हायला, दाखव इकडं.
नको ना, ऐका ना.
रोहिणी तू येड्यासारखी कोण करायली?
हं.
चांगलं असतं ते गरम तेलाने पाय चोळणं,
नको नको.
आहे का?
नको ना.
हे बघ मित्रांनो, हिच्या डोळ्यात आसू. आणि रडेल कोण तू? हा इकडं बघ, रडेल कोण? आणि काय झालं, मारलं का मी तुला? हा मग हे बघ, हे रडायली कोण अचानक, मला काही समजाणार नाही हिचं. दवाखान्यात जायचं का मग?
अं,
तू रडायली कशामुळे ते सांग मला, त्याचं कारण सांग, कारण सांग, सांग लवकर.
काही नाही काय
मग रडायली कोण तू? आता रोज असंच करायचं आहे.
मी नाही घेणार सोडून. मी माझं सहन करते पाय.
काय सहन करती?
करायचं
आणि आता जेवण झाल्यावर चकरा मारत जा.
मारते रूममध्ये.
आई येते तुझ्यासोबत, तू जात नाही, नाही तर मी येतो तुझ्यासोबत. रडायली कोण?
हम्म.
कारण तर सांग, कारण तर सांग. आणि याने आराम पडतो रोहिणी पायाला.
पण मला नाही घ्यायचं सोनू पाया.
कोण
नाही घ्यायचे,
काय होतं दाबल्यावर?
नाही घ्यायचे. पण मला
चांगल्यासाठीच करायला ना. हा
मला गंज खरे नाही चांगसाठी करे, पण मला नाही घ्यायचे सोनू तुमच्याकडून पाया.
मग त्या आईला बोलू का
नाही, मी माझे चोळते हाताने माझ्या घेत जाऊन.
कधी? मी मानल्यावर का?
जास्त नाही दुखत म्हणून नाही चोळीत. किती सहन करून त्या पायाला
गौरव सहन करशील?
करते. जो डिलेवरी झाली बरोबर राहते ते.
दाखवू इकडं पाय. हो तुला माहेर जायचं का?
नाही जायचं.
मग तू रडेल कशाला? हा ते तर सांग, त्याच्या पाठीमागचं कारण तर सांग.
वाईट वाट वाईट वाटेल तुम्ही पाय चोळायला म्हणून.
त्याच्यात काय वाईट वाटायचं? हम्म रोहिणी, त्याच्यात काय वाईट वाटायचं?
हं? उलट मी दाबून धरते तुमचे पाय तुमचे.
कोणाचे? अरे ती त्यो हे नाही ना, त्यो टाइम नाही ना सध्या.
नाही, पण मला नाही घ्यायचं, मला नाही घ्यायचे चोळून पाय.
तुझं लक्षात यायला का? त्यो टाइम आहे का?
मला नाही घ्यायचे पाय. राहू द्या.
काय?
आणि हे बघा मित्रांनो, तिचे हात पण आहे का असे चिरले होते माग, पण आता झाले नीट. हे बघ, आता झाले नीट. हात पण चिरले होते. तर हे पण होते का मला सांगा बरं कमेंट मध्ये मित्रांनो. हे बघ, बोट चिरले होते तिचे.
बोट चिरली होती.
पाय दाखव कस काय होतं हे अचानक, काही समजत नाही मला.
हे अजून बी आहे.
हे बघ,
चिरले म्हणे बोट.
हे पण चिरले होते. थोडा आराम घ्यायचा आहे मग काम करायचं आहे, थोडा आराम घ्यायचा आहे मग भांडे गिंडे काय असतं का असं त्यांना तर नको करू, नाही तर माहेर चाललं आहे आरामासाठी. काय बोलावलं मी?
हम्म.
थांबायचं का मग व्हिडिओमध्ये? नाराजच दिसायला लागली आज.
हो.
हा थांबायचं तर चला मित्रांनो, भेटतो मी तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये.
हो. हो.
व्हिडिओ कसं वाटलं सांगा. रोहिणीला जरा वेगळंच वाटायला लागलं आणि व्हिडिओ पण खूप मोठा व्हायला. चला मी भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. चला भेटतो नवीन व्हिडिओमध्ये.